बाळांनो आज या संदेशाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मनात नेहमी उठणाऱ्या त्या वादळी प्रश्नाला शांत करत आहोत तुमचा तो प्रश्न नेहमी तुम्हाला खूप सतावतो तुम्हाला दुःखाच्या दरीमध्ये घेऊन जातो त्यावेळेस सर्व संपल्यासारखे तुम्हाला जाणवू लागते डोळ्यासमोर अंधार पसरल्यासारखे तुम्हाला वाटत असते असा तो भयानक त्रास देणारा प्रश्न म्हणजे लोक माझ्याबद्दल वाईट विचार करतात माझ्या पाठीमागे कटकारस्थाने रचतात त्यांच्या या वाईट कृत्यांमुळे माझे वाईट होणार की काय या प्रश्नाने या भीतीने तुम्ही खूप चिंताग्रस्त होता पण बाळांनो तुम्ही एक गोष्ट नेहमी विसरता की तुम्ही आमची मुले आहात आम्ही तुमचा हात घट्ट पकडून ठेवलेला आहे आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असतो आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुमच्या भोवती फिरत आहे आणि आमचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांचे कोणीच काहीच वाईट करू शकत नाही कारण करता करविता स्वत आम्हीच आहोत मग या ब्रह्मांडाची एवढी मोठी शक्ती तुमचे रक्षण करत असताना तुमचे कसे काय कोणी वाईट करू शकेल याचा तुम्ही विचार करा बाळा आम्ही जाणतो तुझे सुख तुझी प्रगती ही तुझ्या आजूबाजूच्या लोकांना पाहावत नाही म्हणून ते तुझे वाईट इच्छितात पण एक गोष्ट लक्षात ठेव सूर्य कधी कोणाच्या श्वासाने विजतो का नाही ना अगदी तसेच तुझे भाग्य तुझे चांगले कर्म हे कोणाच्याही वाईट विचाराने त्यांच्या वाईट कृतीने विजणार नाही हे लक्षात ठेव त्यामुळे तू घाबरू नकोस तुझा आमच्यावर जो विश्वास आहे तो विश्वास असाच कायम दृढ तू ठेव तुमच्या विश्वासाचा धागा जेवढा घट्ट असतो तेवढे तुमच्या भोवती फिरत असणाऱ्या आशीर्वादाच्या त्या चक्राला जास्त शक्ती ताकद मिळत असते हे लक्षात ठेवा त्यामुळे तुमचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका बाळांनो कोणाच्याही मनात जर तुमच्याविषयी राग असेल तिरस्कार असेल त्यांच्या मनात तुमच्याविषयी कितीही कटुता असू दे पण तुम्ही घाबरू नका लोक काय बोलतात काय विचार करतात लोक तुमच्या विरुद्ध कटकारस्थान करतात याने तुमच्या जीवनावर कोणताही परिणाम हा होत नसतो याने तुमचे नुकसान होत नाही तुमच्या सर्वांचे आयुष्य हे कर्मावर चालत असते ते दुसऱ्यांच्या विचाराने चालत नाही बाळांनो जे लोक तुमच्याविषयी वाईट विचार करतात ते लोक स्वतःच त्यांच्या स्वतःचे नुकसान करून घेत असतात कारण हे जीवन कर्मावर चालते तुमचे रक्षण स्वतः आम्ही करत आहोत त्यामुळे तुमचे काहीच कोणीही वाकडे करू शकणार नाही पण जे लोक तुमच्याविषयी वाईट बोलतात वाईट कृती करतात त्यांना मात्र त्यांच्या कर्माचे भोग दुप्पट हे भोगावेच लागते जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याविषयी वाईट विचार करते तेव्हा ती व्यक्ती तिचे पुण्य स्वतःच क्षीण करून घेत असते कमी करून घेत असते स्वतःच त्यांच्या वाईट दिवसांना निमंत्रण देत असते हे लक्षात ठेवा त्यामुळे तू काळजी करू नकोस बाळांनो या संपूर्ण विश्वाचे संचालन करणारा परमेश्वर आहे आणि हा परमेश्वर प्रदान आहे आमच्या न्यायालयात खोट्याला अन्याय करणाऱ्यांना अजिबातच जागा नाही तू तु, तुझे कर्म हे नेहमी चांगलेच करत आलेलं आहेस हे आम्ही जाणतो आणि तुमच्या त्या चांगल्या कर्मामुळेच आम्ही तुमची निवड आमच्या सेवेमध्ये केलेली आहे आमच्या सेवेत आम्ही फक्त चांगली आणि मौल्यवान खरी रत्नेच निवडत असतो आणि त्यातीलच एक खरे मौल्यवान रत्न म्हणजे तू तु आहेस तुला तुझ्या चांगल्या कर्माचे फळ हे तर मिळणारच आहे आणि तुम्ही खरे आहात म्हणूनच आमची साथ तुम्हाला लाभलेली आहे हे, हे लक्षात ठेवा त्यामुळे बाळा तू कोणतीच काळजी करू नकोस तुझे मन तुझे विचार तू शांत ठेव आमच्यावर पूर्ण विश्वास श्रद्धा ठेवून आमचे नामस्मरण तू करत राहा जेव्हा तुम्ही श्रद्धा विश्वास ठेवता तेव्हा तुमच्या सामर्थ्यात खूप वाढ होत असते बाळा जोपर्यंत तुमचे मन स्वच्छ आहे तुमचे आचरण चांगले आहे आणि जोपर्यंत तुमचा तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास अटूट आहे टिकून आहे तोपर्यंत कोणीही तुमचे काहीही वाईट करू शकणार नाही त्यामुळे तू घाबरू नकोस तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे आमच्या मायेचा प्रेमाचा सुरक्षेचा पदर आम्ही तुझ्यावर पसरवलेला आहे मग आता कोणतीही वाईट ऊर्जा तुला स्पर्शही करू शकणार नाही त्यामुळे तू घाबरू नकोस तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव हो। आणि त्या लोकांकडे लक्ष न देता तुझ्या या आईवर तू लक्ष दे तुझ्या ध्येयावर तू तु लक्ष दे आमच्या योजनांवर तू पूर्ण विश्वास ठेव तुझे कधीच काहीच वाईट आम्ही होऊ देणार नाही तू काळजी करू नकोस बाळा तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस बाळा तू कोणतीही काळजी करू नकोस कारण तुझे आयुष्य हे तुझ्या प्रामाणिक कष्टांनी आणि आमच्या कृपा आशीर्वादाने उजळणार आहे त्यामुळे तुझ्या मनातील भीती तू पहिला काढून टाक तुझ्या शत्रूंच्या मनातील ती वाईट इच्छा त्यांच्याच वाट्याला दुःख घेऊन येणार आहे बाळांनो दररोज श्रद्धेने तुमच्या भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत राहा या नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे नामस्मरण नामज ही तुमची अदृश्य ढाल आहे जी तुला प्रत्येक वाईट गोष्टींपासून वाईट विचारांपासून वाईट शक्तींपासून वाईट नजरांपासून वाईट लोकांपासून नेहमी तुझे रक्षण करत राहील त्यामुळे बाळा आता कोणताही वाईट विचार तुझ्या मनामध्ये तू तु आणून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस तू तु फक्त तुझे कर्म चांगले करत राहा तुझ्या मुखामध्ये आमचे नाव नेहमी असू दे तू तु तुझ्या ध्येयाकडे तुझे पूर्ण लक्ष लाव आमच्या आशीर्वादामुळे तुझ्या मार्गात येणारे सर्व अडथळे सर्व काटे हे फुलांच्या स्वरूपामध्ये बदलून जातील तुला तुझ्या प्रत्येक मार्गावर आम्ही तुला योग्य तो मार्ग दाखवू तू फक्त पूर्ण विश्वासाने तुझे प्रयत्न करत राहा इकडे तिकडे कोणाकडेही लक्ष तू देऊ नकोस कोणताही वाईट विचार तुझ्या मनामध्ये तू आणू नकोस फक्त पुढे पाहून तुझ्या ध्येयाच्या दिशेने तू चालत राहा तुझ्या यशाचा प्रकाश या वाईट विचाराच्या अंधाराला मिटवून टाकणार आहे हे लक्षात ठेव ज्या लोकांचे शब्द आजपर्यंत फक्त तुला नावे ठेवण्यात तुला हिनवण्यामध्ये ते शब्द वापरले जात होते आता त्या शब्दांचे रूपांतर कौतुकामध्ये होणार आहे जे लांब गेलेले आहेत ते जवळ येतील त्यामुळे बाळा तू आता इकडे तिकडे कोठेही लक्ष देऊ नकोस तुझ्या भविष्याची तू तु सध्या चिंता करू नकोस तुझ्या वर्तमानाकडे तू तु लक्ष दे आज जर तू तुझ्या वर्तमानामध्ये प्रयत्न केलेस मेहनत केलीस कष्ट केलेस, केलेस। तरच उद्या येणारा तुझा भविष्यकाळ हा उज्ज्वल होणार आहे बाळांनो पहाटे जे तुके पडते ते खूप छान गोष्ट शिकवते जीवनात जर रस्ता मार्ग तुम्हाला दिसत नसेल तर दूरचे पाहण्याचा प्रयत्न करणे हे व्यर्थ ठरते त्यापेक्षा एक एक पाऊल पुढे पुढे टाकत चला रस्ता आपोआपच मोकळा होत जाईल त्यामुळे बाळा तू तु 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 तुझ्या भविष्याची चिंता करणे सोडून दे तुझ्या वर्तमानाकडे लक्ष दे तुझा वर्तमान तू चांगला कर मग आपोआपच तुझे भविष्य देखील खूप उज्ज्वल बनणार आहे आणि तू घाबरू नकोस तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव आणि तुझे पूर्ण हो। लक्ष हे तुझ्या ध्येयाकडे लाव तुझ्या कामाकडे लाव तुझे, तुझे, कामा तुझे रोजचे कर्म तुझे रोजचे काम तू नियमितपणे करत राहा मग बघ तुझे आयुष्य कसे उज्ज्वलमय बनून जाते आणि काळजी करू नकोस आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे तू फक्त पुढे पुढे चालत राहा तुला योग्य तो मार्ग मिळत जाईल आणि काळजी करू नकोस तुझा विजय निश्चितच आहे विश्वास ठेव बाळा तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस तुझे कल्याण होईल स्वामी भक्तांनो तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्यापौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल स्वामी भक्तांनो आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, लवकर लवकर हो। आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीच्यानी प्रार्थना करते चला तर मग सर्वांनी आनंदी राहा आपली आणि इतरांचीही काळजी घ्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ